नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठी वाहिनीवरील पारू मालिका सध्या चांगली चर्चेत आहे. या मालिकेत पारू आणि आदित्य यांच्या मध्यवर्ती भूमिका आहेत. गेल्या वर्षभरात या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. सध्या या मालिकेत पारू विरुद्ध अनुष्का दिशा असा संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. पण आता लवकरच अहिल्यादेवी किर्लोस्करांसमोर अनुष्काचा खोटा चेहरा उघड होणार आहे. आता पारू लवकरच आदित्यच्या जीवाचं रक्षण करून अहिल्यासमोर अनुष्काचा खोटा चेहरा उघड करेल. परिणामी कथानुसार अनुष्का हे पात्र पारू मालिकेतून एक्झिट घेईल. याच संदर्भात अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरातने पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरातने पारू मालिकेच्या आगामी स्क्रिप्टचा फोटो शेअर करत त्यावर वन लास्ट टाईम असं कॅप्शन दिलं आहे. या स्क्रिप्टवर तुझा शेवटवर तुझा शेवटचा दिवस अनुष्का असं लिहिण्यात आलेलं आहे. पोस्टमुळे लवकरच अनुष्का हे पात्र मालिकेतून एक्झिट घेईल हे स्पष्ट होत आहे. अनुष्का या पात्राच्या एक्झिटनंतर दिशाचं मालिकेत काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.